विधानसभा निवडणुकीत ज्यांनी अठ्ठावन्न हजार मध्ये घेतली, लोकसभा विधानसभा निवडणूक जुन्या आणि नव्या नेत्यांना ज्यांनी धडकी भरवली, असे दोन नेते घुटुकडे बंधू आज आपल्या inpublic news मध्ये आले आहेत. येणाऱ्या विधानसभा येणाऱ्या विधानसभा असेल, पोटनिवडणुका असेल, झेडपी निवडणुका असतील, या निवडणुकी संदर्भात आपण inpublic news मध्ये आज त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आपण आज घुटुकडे बंधू, आपलं inpublic news मध्ये मी रोहित खूप खूप स्वागत करतो.
Thank you.
धन्यवाद.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे काही तुमच्या भूमिका असतील, जे काही कार्य असेल, या संदर्भात आपण बोलणार आहोतच, परंतु या sangola तालुक्यामध्ये ओबीसी समाज हा प्रचंड मोठा आहे आणि हा समाज प्रचंड मोठे असताना या ओबीसी समाजाचं नेतृत्व हे राज्यात, देशात कुठं दिसता दिसत नाही आपल्याला. यावर तुमचं मत काय, तुम्ही काय सांगाल?
जितकी जितनी संख्या उसकी उतनी भागीदारी. जेवढ्या ज्या समाजाची संख्या आहे तेवढ्या प्रमाणात त्यांना सत्तेतली भागीदारी मिळत नाही. म्हणून या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा ओबीसी होऊ शकतो त्यांच्या संख्येप्रमाणे. या महाराष्ट्रातील माढा लोकसभेचा खासदार ओबीसी होऊ शकतोय. पण इथले पक्ष असतील किंवा पक्ष चालवणारे काही बोटावर मोजणारे नेते असतील, ही ओबीसीला जाणून बजून डावलून त्यांना सत्तेतील वाटा देत नाही. त्यामुळं न्यू राष्ट्रीय समाज पक्ष हा मैदानात उतरले.
म्हणजे आता समाजात ओबीसी समाज इतका प्रचंड मोठा आहे, परंतु ओबीसी समाजाला नेतृत्व मिळत नाही. तुम्हाला वाटतं की मुख्यमंत्री ओबीसी झाले पाहिजेत, खासदार ओबीसी झाले पाहिजेत, आमदार ओबीसी झाले पाहिजेत, गाव खेड्यातला प्रत्येक माणूस ओबीसी समाजाला नेतृत्व करता आला पाहिजे, बरोबर? पण मला तुम्हाला असा एक प्रश्न विचारावा असं वाटतो की आता सध्या sangola तालुक्याचं नेतृत्व ओबीसीच करतंय का? त्याच्यावर तुम्ही मला काय सांगाल? आपल्या जनतेला तुम्ही काय सांगाल?
महत्वाचं म्हणजे sangola तालुक्याचं नेतृत्व हे स्वतःला ओबीसी म्हणायला तयार आहे का, हे पत्रकार साहेब तुम्ही विचारा. sangola तालुक्यातलं जे नेतृत्व आहे ते स्वतःला ओबीसी म्हणतंय का, तशी सेवा करतय का, विधान भवनामध्ये ओबीसीची बाजू मांडतय का, ह्याच्यावरनं आपण त्याचा अभ्यास करू. आणि sangola तालुक्यातल्या नेतृत्वाला त्यांचा विषय कशाला काढायला, आपल्याला महाराष्ट्र मोठा आहे, आपला वेळ वाया त्या बाबतीत नको घालायला.
पण ओबीसी समाज प्रचंड मोठा ओबीसी समाज आहे, ओबीसीचं नेतृत्व आपल्या तालुक्याला मिळत नाही की मिळत मिळतंय, यावर आपला सगळा समाज विचार करतोय, यावर तुम्ही काय सांगाल?
आज ओबीसी समाज हा भटक्या विमुक्त शेतकरी आणि अनेक वंचित बांधव हे sangola तालुक्यामध्ये आहेत. खरं तर आज त्यांना नेतृत्व भेटत नाही.
मग नेतृत्व भेटत नाही म्हणजे जायचं कोणाकडं? इथले नेते स्वतःला ओबीसी म्हणायला तयार नाहीयेत, कारण त्यांना मताची पेटी भरली पाहिजे. मग मताच्या पेटी माग जर ओबीसी ओबीसी म्हणलं तर बाकीचा मतदार त्यांना मत देणार नाही, त्यामुळे ते स्वतःला ओबीसी म्हणायला तयार नाहीयेत.
बरोबर.
त्यामुळं आमच्या sangola तालुक्यातील सगळ्या ओबीसी बांधवांनी एकजूट घेतलेली आहे आणि उद्याच्या झेडपीला, पंचायत समितीला, ग्रामपंचायतीला ओबीसीचा झेंडा प्रत्येक ग्रामपंचायतीवर, नगरपालिकेवर आणि झेडपी वरती हा ओबीसीचा झेंडा तुम्हाला दिसेल.
म्हणजे ओबीसी समाजाने त्यांचं नेतृत्व मिळण्यासाठी आता एकजूट केली, एकमूठ त्यांनी केली, वज्रमूठ केली असं तुम्ही म्हणताय. मग आता आपल्या sangola तालुक्याचा विकास काय आहे? आता सुरू असलेला विकास, मागच्या पंचवार्षिकचा विकास असेल, आत्ताचा विकास असेल, यावर तुम्ही काय सांगाल?
सध्या ज्याला फक्त जे काय प्रश्न मांडले जातात विधान भवनात त्या संदर्भात बोलायचं म्हणलं तर गेली पन्नास पंचावन्न वर्ष sangola तालुका कोणाच्या ताब्यात होता, कुठल्या पक्षाकडे होता, कोण sangola तालुका हाकत होतं, याचा पण प्रश्न जनतेने आणि त्या नेतृत्वाने केला पाहिजे.
तुम्ही विधिमंडळाचं बोलला म्हणून तुम्हाला एक गंमत सांगतो. एक प्रश्न विचारावा तुम्हाला मला वाटतो की विधिमंडळात एक असा प्रश्न आला की sangola तालुक्याचे रस्ते खड्ड्यात आहेत की खड्डा रस्त्यात हे समजत नाही. मला तुम्हा दोघांना बंधूंना असं विचारावं वाटतं की तुम्ही येताना रस्त्यावर आले की खड्ड्यात आले?
आम्ही येताना रस्त्यातनच आलो, पण आम्हाला वाटलं की आम्ही अजून खड्ड्यातच आहे, पण येताना एवढा भाग बाकीचा डेव्हलप दिसत होता. sangola हा भाग एवढा डेव्हलप नाही. खरं तर आमच्या नेतृत्वानं चांगलं काम केलं, पण आता त्यांचंच नेतृत्व ज्यांना ओबीसी समाजानं निवडून दिलंय ते जे ज्यांच्या जीवावरती पन्नास वर्षाच्या कामावरती निवडून आलेत तेच माग काढतायत की रस्त्यात खड्डा आहेत का खड्ड्यात रस्ता आहे. म्हणजे हे आमच्या नेतृत्वाला बोलल्यासारखं आहे. आज या विधान भवनातल्या शब्दामुळं की रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे ह्याच्यामुळं संपूर्ण ओबीसी समाज हा दुखावलेला आहे आणि याचे पडसाद उद्याच्या झेडपीला, ग्रामपंचायतीला ही शंभर टक्के ह्याचे पडसाद उमटणार आहेत.
म्हणजे तुम्ही असं म्हणताय की तुमच्या नेत्याबद्दल पन्नास पंचावन्न राजकारणाबद्दलच बोललं गेलं, रस्त्यात खड्डा खड्ड्यात रस्ता असं तुम्ही म्हणताय. मग यावर जर आता हे खड्ड्यातले रस्ते आणि रस्त्यातले खड्डे मोजवण्यासाठीची उपाययोजना sangola तालुक्यात सुरू आहेत का? त्या पटीनं त्या पटीने होत आहेत का? जर महात्मा फुले चौकाचा रोड आपण बघितला, अनेक दिवसापासून मोठमोठे खड्डे ठेवलेत, असे अंतरलेत ज्या खड्ड्यात लोक पडतायत, ज्यात वृद्ध असतील, वयस्कर असतील, लहान मुलं असतील, शाळेच्या बसेस जातात, एक मुख्य रस्ता आहे शहरातला आणि मोठमोठे त्याच्यावरती डांबरी आणि खडे अंतरलेत, लोक पडतायत, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
लोक पडली तर चालतील, पण ते राजकारणातनं ते पडता कामा नयेत, असं या नेतृत्वाचं मत आहे.
यापूर्वी काही माध्यमांनी, sangola तालुक्यातल्या काही माध्यमांनी, शहरातल्या आणि तालुक्यातल्या काही माध्यमांनी अशी एक बातमी केली होती की तुम्ही पडा पण नेतृत्वाला बोलू नका. हे तुम्हाला योग्य वाटतंय का? म्हणजे नागरिकांनी पडायचं पण नेतृत्वाला तुम्ही बोलायचं नाही. मग सामान्य नागरिकांसाठीच आपण काम करतोय, सामान्य नागरिकांसाठी हा सगळा खटाटोप चालू, पण नागरिकांनी तो स्वतःचा कंबरडा मोडा पण नेतृत्वाला बोलू नका, अशा काही माध्यमाच्या बातम्या प्रसारित झाल्या होत्या. यावर तुमचं मत?
सामान्य नागरिकाची पण चूक आहे की कोणत्या नेत्याला आपण निवडून देतोय ज्याला राजकारणातला ग चा म कळत नाही, र कळत नाही, कोणाला निवडून देतोय हे सामान्य माणसाला सुद्धा कळायला पाहिजे. लोकांच्यासाठी रात्रंदिवस झटणार आणि नुसतं इलेक्शन पुरतं सहा महिना करा मैतन घ्या कोयत असलं न म्हणता अहोरात्र जनतेचा फोन उचलणार, इलेक्शन आल्यावर मी मीटिंग मध्ये न सांगणारे असं नेतृत्व या sangola तालुक्याला हवाय आणि ओबीसी समाज अशा प्रकारचं नेतृत्व शंभर टक्के देईल अशी मला आशा आहे.
तुम्ही म्हटला की इलेक्शन संदर्भात मागच्या इलेक्शन संदर्भात इलेक्शनमध्ये किंवा अनेक वर्षापासून सांगोल्याच्या एम I D सीचा प्रश्न खूप गोंगावत होता. अनेक नेत्यांनी त्यांच्या भाषणात, त्यांच्या प्रचार सभेमध्ये की sangola तालुक्याच्या चारही बाजूला किंवा sangola तालुक्यात अनेक एम I D C उभा करू असं म्हटलं होतं, पण त्या एम I D C अद्यापपर्यंत उभं झालं नाही. यावर एम I D C उभं राहण्यासाठी, लोकांना रोजगार मिळण्यासाठी अनेक आपल्या sangola तालुक्यातले विद्यार्थी असतील, मुलं असतील, मुली असतील, अनेक उच्च पदावर का, काम केलं आहे त्यांनी, अनेक उच्च पदावर खूप प्रामाणिकपणे कष्ट करतात, पण एम I D C सारखा रोजगाराचा प्रश्न सुद्धा मार्गी लावणं गरजेचं आहे, पण तो अजून पण मार्गी लागत नाही किंवा एम I D C होत नाही. यावर तुम्ही आता काय करणार आहात?
आता गेल्या प्रचारात चोवीसच्या इलेक्शनमध्ये काही नेते म्हणले की चारी बाजूला चार एम I D C काढतो. काही जण म्हणले की आम्ही नवीन एम I D C आणतो, एक हजार दोन हजार युवकांना रोजगार देतो. पत्रकार साहेब, दोन हजार एकोणतीस ला हा मुद्दा यांना पाहिजे म्हणून यांना एम I D C आणायची नाही, आणि एकोणतीस ला मग एम I D सीचा मुद्दा नाही केला तर यांना इलेक्शन खेळता कसं येईल, म्हणून हे एकोणतीस पर्यंत हे नेते तालुक्यातले एम I D C आणणार नाहीत आणि त्यांना तो प्रचाराचा मुद्दा करायचा आहे परत की मी एम I D C आणतो. म्हणजे सत्ता असताना तुम्ही आणत नाही आणि सत्ता गेल्यावर आणतो म्हणतात. मागच्या वेळेस कुणाकडे होती आमदारकी, अभ्यास करा. पंचावन्न वर्ष कुणाकडे आमदारकी होती, अभ्यास करा. आता सहा महिने झालं कुणाकडे आमदारकी, मग आणा ना एम I D C. मग थांबवलंय कुणी? तुम्ही काय म्हणता की एम I D C आणतो, तुमच्याकडं दोन्ही तीन जे गट आहेत त्या सगळ्या गटांकडे आमदारकी होती, मग तुम्ही त्या काळात काय केलं, झोपा काढत होता का?
त्या काळात त्यांनी काय केलं परंतु एम I D C आली नाही. कारण मागच्या विधिमंडळ कालच्या विधिमंडळात सुद्धा एक प्रश्न असा झाला की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक जणावरती बोलताना असाच एक एम I D सीचा प्रश्न उपस्थित होता आणि मंत्री मंत्री महोदयांनी सुद्धा म्हटलं की तुम्हाला आम्ही सत्ता दिली, तुम्ही सात टर्म तुम्ही निवडून आला, त्यावेळेस तुम्ही केलं नाही आणि तुम्ही आता आमच्यावर तुम्ही प्रश्न उगारताय का? अजितदादांनी सुद्धा त्या बाबतीत सुद्धा बोललं होतं. अर्थ खाता अजितदादांकडे आपलं, उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे आपले दादा म्हणतात की आमच्याकडे खाता आलं म्हणजे तुम्हाला आमचे बोट दिसतं का आमचं? तसं तुम्ही म्हणताय की सत्ता असताना सुद्धा त्या काळात केलं गेलं नाही, मग त्या केलं नसल्यामुळं परंतु रोजगाराचा आज प्रश्न उभा राहिला, लोकांना नोकरी मिळाली नाही, लोकांना नोकरी मिळायला पाहिजे होती, ती लोकांची नोकरी आज लोकांनी गमावली असं म्हणलं तरी आपल्याला हरकत येणार नाही. पण यावर तुमचा प्रयत्न काय असेल? तुम्ही लोकांसाठी तुम्ही आता लढताय, उभा राहताय, तुम्ही नवे चेहरे आहात, नव्या दमानं तुम्ही उभा राहताय, तर लोकांसाठी याबाबत तुमचं भूमिका काय असणार?
आता आपल्या साईडचा तालुका कुठला? जत तालुका. तिथं सन्माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब आमदार आहे. उमदी या ठिकाणी एम I D सीचं काम सुरू झालेलं आहे, मंजूर झालेली आहे. आपल्या sangola तालुक्याला असं काय ग्रहण लागलंय की ती एम I D C होऊ शकत नाही, की रोजगार रोजगार मिळवू शकत नाही. रोजगार नाही मिळाला की त्यांची मुलं शिकणार नाहीत, त्यांची मुलं उच्च शिक्षित होऊ शकणार नाहीत, उद्या उद्या त्या मुलांचे लग्न होऊ शकणार नाहीत.
नवे चेहरे आहात, नव्या दमानं तुम्ही उभा राहताय, तर लोकांसाठी याबाबत तुमचं भूमिका काय असणार?
हे अशामुळं आता आपल्या साईडचा तालुका कुठला? जत तालुका. तिथं सन्माननीय गोपीचंदजी पडळकर साहेब आमदार आहे. उमदी या ठिकाणी एम I D सीचं काम सुरू झालेलं आहे, मंजूर झालेली आहे. आपल्या sangola तालुक्याला असं काय ग्रहण लागलंय की ती एम I D C होऊ शकत नाही, की रोजगार रोजगार मिळवू शकत नाही. रोजगार नाही मिळाला की त्यांची मुलं शिकणार नाहीत, त्यांची मुलं उच्च शिक्षित होऊ शकणार नाहीत, उद्या उद्या त्या मुलांचे लग्न होऊ शकणार नाहीत. हे अशामुळं एकमेकांचं गट तट ह्याच्यामुळं sangola तालुका मागं राहिलेला आहे. आबा म्हणतोय की मी आलो तर मी एम I D C करणार, बापू म्हणतेत की मला आणलं तर मी एम I D C करतायत, इकडं देशमुख घराणं म्हणतोय मी काय करतो असं असं एम I D सीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो, सूतगिरणीमध्ये कामाला लागतो. अरे सूतगिरणीमध्ये देऊन देऊन पगार तुम्ही देणार आहे किती? बारा हजार रुपये पगार. तुमचा किराणा काढा, त्यानंतर तुमचं लाईट बिल, त्यानंतर बाकीचा बाजार काढा, घरात लागणार बारा हजार काय लागतोय? या शिक्षकांना पगार पाच आणि सहा हजार रुपये पगार देते यांच्या शाळेवर आणि मोठ्या तोंडानं बोलते ती की मी असा असा रोजगार करणार.
पहिला आपल्या संस्थेवरचे प्रश्न सॉल्व्ह करा, आपल्या सुतगिरणीवरचे प्रश्न सॉल्व्ह करा आणि मग लोकांना सांगा की आम्ही हे करणार, आम्ही ते करणार. वैयक्तिक टीका आम्ही कुणावर करत नाही, आम्हाला कुणावर वैयक्तिकरित्या बोलायचं नाही. सामाजिक नेतृत्वाला आम्ही सांगतो की अशा पद्धतीनं आपला समाज, बहुजन समाज, ओबीसी समाज सुधारला पाहिजे आणि त्यांना रोजगार मिळाला पाहिजे.
रोजगार मिळवण्यासाठी आता जे सांगोल्यातलं तुम्ही सांगता की काही कंडिशन आहे ज्या लोकांना दहा हजार बारा हजार काही पुरत नाही. आता ग्रामीण भागात सुद्धा दहा हजार बारा हजार म्हणजे काहीच राहिलेलं नाही. लोकांना किराणा माल असेल, लाईट बिल असेल, घरभाडं असेल, पेट्रोल असेल, अनेक गोष्टीची महागाई सध्या गगनाला भिडली आहे आणि लोकांना पुरत नाही. पण या नेतृत्वाने केलं पाहिजे असं तुमचं मत आहे की या नेतृत्वानेच रोजगार आणला पाहिजे. या नेतृत्व अनेक नेतृत्वाकडे की सगळ्या गोष्टी आहेत पण त्या मिळत नाहीत, तर त्यांनी त्या आणल्या पाहिजेत, अंमलात आणल्या पाहिजेत असं तुम्ही म्हणताय. पण यासोबत एक सांगोल्याच्या आरोग्याच्या बाबतीत आपण विचार केला तर आरोग्यावर सुद्धा खूप परिणाम होतोय. sangola शहरामध्ये खूप मोठमोठे दवाखाने झाले आहेत, काही शासकीय योजनामध्ये ट्रामा सेंटर आहेत, पण अद्याप ते सुरू होत नाही. आणि याचा परिणाम असा होतो की नागरिकांना आपल्या आरोग्यासाठी जर काही बाकी काही अडचण येत असेल तर ते लोकांना बाहेर जावं लागतं. मिरज सांगली साईडला जावं लागत असेल, सोलापूर साईडला जावं लागत असेल, पंढरपूर साईडला जावं लागत असेल. पण सांगोल्यात सगळ्या गोष्टी अद्ययावत असताना सुद्धा आरोग्याचा प्रश्न आज पण सुटत नाही सांगोल्यात. यावर तुमचं मत काय आणि यावर तुमची तुम्ही भूमिका काय घेणार आहात?
शासकीय दवाखान्यांमध्ये गेलं तर तिथं कमी खर्चात इलाज होतो, अत्याधुनिक सुविधा आणल्या तरी पण कमी खर्चात होतो. पण इथले जे प्रायव्हेट लोक आहेत त्यांना जगवायचं असेल तर ते आणू देत नाहीत. गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल जर चांगली चालू लागले तर प्रायव्हेटवाल्यांचा धंदा बुडणार. त्यामुळे ते प्रायव्हेटवालेच बहुतेक सत्ताधारी आमदारावर म्हणत असतील की बाबा गव्हर्नमेंटच्या जास्त सुविधा वाढवू नका, आमचे पेशंट ही तिकडे जात आहेत, ते ग-, ते कमी खर्चात तिथं ऑपरेशन करून घेतात. म्हणजे गव्हर्नमेंटची सुविधा वाढली की लोकांचा हा जे पैसे ते वाचतात, पण प्रायव्हेटवाल्यांची दुकानदारी बंद होती. म्हणून प्रायव्हेटवाले आणि हे सध्याचे आमदार हे मला वाटतं मिलीभगत करून जनतेला लुटायचं काम बऱ्यापैकी चालू आहे असंच म्हणावं लागेल ना. तुम्ही ट्रामा सेंटर वगैरे जे आणण्याचा विषय बोलताय ते येत का नाही? सत्ता कुणाच्या हातात आहे? का येत नाही? मशिनरी जाणार म्हणजे सरकारी चाललं की गरीबाला तिथं इलाज होईल, त्याचे दोन पैसे वाचतील. हे मला वाटतं की या सत्ताधारी आमदार आणि इथल्या जे काही व्यावसायिक डॉक्टरांना नको असेल असं मला एक म्हणजे वाटतंय की असं एक त्यांचं काहीतरी प्लान असू शकतो. पण गरीबाला सुविधा मिळू द्या, गरीबाचं पण ऑपरेशन कमी खर्चात होऊ द्या, ही माझी एक प्रामाणिक भावना आहे, कारण मी पण गरिबी जवळून बघितली.
तर आज घुटुकडे बंधू असं म्हणतायत की पैशापेक्षा किंवा बाकीच्या गोष्टींपेक्षा लोकांना, नागरिकांना ह्या आरोग्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, कारण ती इतकी गरीब आहे, त्यांनी स्वतः स्वतः गरिबी स्वतः जवळून पाहिजे, त्यांनी सुद्धा अनेक धक्के बक्के खात त्यांनी इथपर्यंत आलेले आहेत. पण तुम्ही आज सांगितलं की sangola शहराचा विकास असेल, ओबीसी नेतृत्व असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, ह्या सगळ्या मुद्द्यावर तुम्ही परखडपणे आता बोलताय, तुम्ही परखडपणे तुमची भूमिका स्पष्ट करताय. येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही ओबीसीचं नेतृत्व करणार आहात. तुम्ही ओबीसी नेतृत्व करत असताना तुम्ही एक गठ्ठा, एक समाज, फक्त तुम्ही कुठलाही व्यक्तिगत समाज तुम्ही घेत नाही, तुम्ही ओबीसी म्हणताय, ज्यामध्ये अनेक जाती आहेत, जवळपास अडीचशे तीनशेच्या वरती जाती असाव्यात ओबीसी मध्ये, आणि या सगळ्या जातींना न्याय देण्याचं काम आज तुम्ही करताय, त्यांच्या न्याय हक्कासाठी आज तुम्ही समाजात लढताय, तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही बघताय, प्रत्येक नागरिकांचे तुम्ही अडचणी असतील त्या सुद्धा तुम्ही पाहताय. या सगळ्या गोष्टींवरती चाललेल्या sangola तालुक्याचा विकास असेल, sangola तालुक्याचे प्रश्न असतील, यावर तुमची स्पष्ट भूमिका काय असेल?
sangola तालुक्याच्या विकासासंबंधी गेल्या पावसाळी अधिवेशनाच्या वेळेला आम्ही तिथे गेलो आणि चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांना भेटलो. चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांना आम्ही इंजिनियर साहेब, मी स्वतः आम्ही गेलो. तिथं गेल्यानंतर जे काय प्लॉटिंगचं, ज्या काय गुंठेवारी, जे काय जमिनीचे दस्त ह्याच्या संबंधी आम्ही चर्चा केली असता आता काल बावनकुळे साहेबांनी एक जी आर केला की नागरी भागामध्ये गुंठा म्हणजे एक ते दोन गुंठ्याला सुद्धा परवानगी देण्यात येत आहे.
एक ते एक ते दोन गुंठ्या सुद्धा आपण आहे आहे
म्हणजे गुंठाबंदीचा हा कायदा त्यांनी उठवलेला आहे. आज माणसं सगळी जगली पाहिजे, त्यांचा व्यवहार झालं पाहिजे, ती सामान्य माणसाच्या त्याला रोजगार मिळाला पाहिजे. ह्याच्यासाठी भाजप पक्षाचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने निर्णय घेतला. मी त्यांचं स्वागतही करतो. पण आता विषय राहिला की sangola तालुक्याच्या विकासावर जोपर्यंत सामान्य जनता, ओबीसी जनता ही रोजगारी असेल, शेतमजुरी असेल, डवरी असेल, सनगर असेल, धनगर असेल, बारा बलुतेदार असतील, प्रस्थापितांना हटवा आणि प्रॉब्लेम मिटवा, जोपर्यंत हा कार्यक्रम राबवत नाहीत तोपर्यंत सामान्य माणसाचा प्रॉब्लेम मिटणार नाही.
जे प्रस्थापितांना हटवा आणि प्रॉब्लेम मिटवा, तसं तुम्ही मगाशी पण म्हणले, करा मयत आणि घ्या कोयता, जा मयत आणि घ्या कोयता.
तुम्हाला मी मगाशी काय म्हणलो, माणसाचा जर रोजगार मिळायचा असेल त्या ऊसतोडीच्या माणसांना याच तालुक्यामध्ये हिथंच एखादा कारखाना झाला, एम I D C झाली तर त्यांना रोजगार हिथंच मिळेल.
करा
मग आजचं नेत्यांना विषय ही सहा महिन्यासाठी एम I D C पाहिजे, म्हणजे त्यांचं घर भरण्यासाठी एम I D C पाहिजे, निवडून येण्यासाठी एम I D C पाहिजे, रोजगारांना रोजगार मिळण्यासाठी एम I D C नको आहे. फक्त मैत केली, लग्न केली, कार्यक्रम केले, असे हात जोडले, त्यांना वाटतं की तालुक्याचा विकास होतो. तालुक्याचा विकास असा होत नाही. तुम्हाला जनतेनं ओळखलेलं आहे, त्यामुळं करा मैत आणि घ्या कोयत असं इथून पुढच्या काळामध्ये ओबीसी समाज करणार नाही.
तर आपण पाहिलं आज आपल्या स्टुडिओमध्ये घुटुकडे बंधूंची स्पष्ट भूमिका असेल, ओबीसी बद्दल त्यांचं म्हणणं असेल, त्यांची ओबीसी बद्दलची तळमळ असेल आणि sangola तालुक्याच्या विकासासाठी त्यांची ही धडपड असेल, ही येणाऱ्या काळात खूप महत्वाची असणार आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी जवळपास अठ्ठावन्न हजार मतं त्यांना मिळाली होती. विधानसभा निवडणुकीत त्यांनी अनेक बड्या आणि नव्या जुन्या नेत्यांना त्यांनी मैदान उतरताच धडकी भरली होती. असे आपले आज घुटुकडे बंधू आपल्या स्टुडिओला आले. आज तुम्ही आमच्या स्टुडिओला भेट दिली, sangola तालुक्याच्या अनेक विषयावर आपण चर्चा केली आणि येणाऱ्या काळात तुम्ही तुमची भूमिका सुद्धा स्पष्ट केली. येणाऱ्या काळात ओबीसीसाठी तुम्ही हा एक मोठा चेहरा बनावा, तुम्ही प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकासाठी मोठ्या ताकदीने लढावं आणि त्या लोकांना, सगळ्या लोकांना तुम्ही एक ऊर्जा स्रोत व्हावं अशी आमची सदिच्छा असेल. आपण आलात, आपले मनोगत व्यक्त केलेत, धन्यवाद.